आतड्याच्या कॅन्सरचे निदान कसे होते, त्याला काय काय टेस्ट केल्या जातात, कोणते इमेजिंग किंवा कोणते तपासणी करणे गरजेचे आहेत, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud, मी एक रोबोटिक Cancer सर्जन आहे आणि मी ज्युपिटर हॉस्पिटल पुणेमध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर आतड्याचा Cancer जो आहे हा भारतातला थर्ड मोस्ट कॉमन Cancer आहे. हा इक्वली मेल्स आणि फिमेल्समध्ये आपल्याला आढळून येतो. ह्या कॅन्सरचे आपण तपासणी समजण्याच्या आधी आपल्याला हे माहिती पाहिजे की ह्या कॅन्सरचे काय काय लक्षणे आहेत. तर ह्या कॅन्सरचे जे लक्षणे असतात त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं शौचमधनं रक्तस्राव होणे, दुसरं शौचच्या सवयीमध्ये बदलाव येणे, तिसरं भूक न लागणे किंवा थकवा येणे, चौथं अनएक्सप्लेन्ड वेट लॉस, वजन कमी होणे, पाचवं पोटात सतत दुखत राहणे. तर हे जे लक्षणे आहेत हे आतड्याच्या कॅन्सरचे असण्याची शक्यता असते. तर आतड्याच्या कॅन्सरच्या जे निदानसाठी आपण टेस्ट वापरतो त्याच्यातली सगळ्यात फर्स्ट टेस्ट जी आहे ती आहे कोलोनोस्कोपी. कोलोनोस्कोपी म्हणजे आपली एक दुर्बीणची तपासणी आहे ज्याच्यामध्ये आपण एक स्कोप पास करतो आणि आपल्या आतड्याला पूर्णपणे आतून तपासून घेतो. तसेच तिथे काही गाठ आढळली किंवा काही अल्सर असला तर त्याची आपण बायोप्सी देखील तेव्हा करू शकतो. तीच बायोप्सीला आपण तपासणीला पाठवतो ज्याला आपण म्हणतो हिस्टोपॅथॉलॉजी एक्झामिनेशन, आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक निदान होतं की हे कॅन ही जी गाठ आहे किंवा जे अल्सर आहे आपल्या आतड्यामध्ये हे कॅन्सरचे आहे का हे दुसरे काही आजार आहे. ह्या बायोप्सीमध्ये कधीकधी जर आपल्याला कन्फर्म नसेल होत तर आपल्याला बायोप्सीमध्ये ॲडिशनल टेस्टिंग करणे गरजेचे असते, त्याला म्हणतो आपण इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री. ही कोलोनोस्कोपी जी आहे ती सगळ्यात पहिली तपासणी असते जी आपण करतो ज्याच आणि त्याच्यातनं आपण ही बायोप्सी करतो. जर बायोप्सीमध्ये Cancer आहे असं आढळून आलं तर दुसरं आपलं जे ट्रीटमेंट तपासणी आहे ती असते सी टी स्कॅन किंवा M R I. C T scan जे आहे ते आपल्या बॉडीमधलं जस्ट एक इमेजिंग मेथ मोडॅलिटी आहे ज्याच्यामध्ये आपण आपल्या पोटातलं तपासणी करतो की हा आतड्याचा Cancer कुठे आहे, कसा पसरलेला आहे किंवा कुठे दुसरीकडे गेलेला आहे का. दुसरी जी इमेजिंग आहे ती आहे M R I. M R आयचा उप उपयोग जो आहे तो आतड्याच्या कॅन्सर्समध्ये आपण युजली करत नाही, त्याचा फार लिमिटेड रोल आहे. पण आतड्याचा जो सगळ्यात डिस्टल म्हणजे सगळ्यात शेवटचा जो भाग आहे ज्याला आपण म्हणतो रेक्टम, त्याच्यामध्ये ह्या तपासणीचा खूप यूज केला जातो. तर रेक्टम जो Cancer आहे त्याच्यामध्ये एम आर आय हा एक बेटर असतो compared to C T scan. याच्यानंतर तिसरी जी तपासणी आहे ती आहे पेट सी टी स्कॅन.
पेट सी टी स्कॅन एक सी टी स्कॅनसारखाच एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये एक डाय टाकला जातो आणि हा जो डाय असतो हा स्पेसिफिक असतो फॉर Cancer सेल्स, जेणेकरून आपल्याला एक आयडिया येते की आपला Cancer जो आहे आतड्याचा तो कुठे कुठे पसरलेला आहे. जर लिव्हर म्हणा किंवा लंग म्हणा, हा कुठे क गेलेला आहे का, का लोकलाइज्ड Cancer आहे. हे जेव्हा ट्रीटमेंट होतं त्याच्यानंतर आपल्याला एक आयडिया येते की पेशंटचा जो Cancer आहे तो कोणत्या स्टेजचा आहे. चौथी जी इन्व्हेस्टिगेशन जी आपण रुटीनली करतो ते असतात ट्यूमर मार्कर्स. तर ह्या कॅन्सर्समध्ये सिरम सी ई ए नावाचा एक ट्यूमर मार्कर आहे जो खूप कॉमनली आपण केला जातो. हा दर कॅन्सरच्या पेशंट्समध्ये वाढलेलाच असेल असं गरजेचे नसते. काही काही पेशंट्सला ज्यांना नॉन सिक्रिटरी ट्यूमर असतात त्याच्यामध्ये हे रिपोर्ट्स नॉर्मल येणे पण शक्य आहे. तर ह्या सगळ्या ज्या तपासणी आहेत ह्या एक स्टेज वाईज केल्या जातात. म्हणजे सगळ्यात पहिले कोलोनोस्कोपी केली जाते, त्याच्यानंतर सी टी स्कॅन किंवा M R I depending on की तुमचा Cancer कुठल्या जागेवर आहे, त्याच्यानंतर पेट स्कॅन ज्याच्यामध्ये आपल्याला एक स्टेजचा आयडिया येतो आणि त्याच्यानंतर ट्यूमर मार्कर्स. तर ह्या सगळ्या तपासणी आहेत ज्या आपल्याला रुटीनली केल्या जातात. जर तुम्हाला ह्या कॅन्सरशी रिलेटेड काहीही डाऊट असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.